रविवारी दिल्लीत मोदींच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. दुसऱ्या दिवशी नवनिर्वाचित मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली आणि त्यात खातेवाटपही झालं. शपथविधीच्या आधी भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतल्या कार्यालयाकडून NDAच्या घटक पक्षांना ज्या प्रमाणात किंवा ज्या संख्येत मंत्रिपदं दिली जाणार आहेत त्याबद्दल स्पष्टपणे आकडा कळवण्यात आला होता. आकडाच नाही तर कॅबिनेट किती आणि राज्यमंत्री किती असंही स्पेसिफिक सांगण्यात आलं होतं. महाराष्ट्रापुरता विचार केला तर भाजपच्या सहयोगी पक्षांना म्हणजे महायुतीतल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही हे कळवलं गेलं होतं की तुम्हाला प्रत्येकी एक एक राज्यमंत्रीपद दिलं जाणार आहे. त्यात फरक इतकाच होता की इतर राज्यमंत्री दर्जाच्या मंत्रिपदापेक्षा वेगळं असं स्वतंत्र कार्यभार असलेलं ते खातं असणार होतं. राष्ट्रवादीकडून मंत्रिपदासाठी एकच नाव नेहमी येतं म्हणजे प्रफुल्ल पटेल, पण ते या आधीच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत, एक ज्येष्ठ नेते होते, त्यामुळं त्यांनी स्वतंत्र कार्यभार असलेलं का होईना पण राज्यमंत्रीपदच आहे ना ते, त्यामुळे ते स्वीकारणं त्यांना एक प्रकारचं डिमोशन वाटलं असावं म्हणून त्यांनी ते नाकारलं. खरं तर 4 जागा लढवून कशीबशी एक जागा जिंकणाऱ्या अजितदादांचं राजकीय भवितव्य हे बारामतीच्या जागेवर ठरणार होतं. A for अमेठीनंतर B for Baramati करण्यासाठीच अजितदादांना त्यांच्या 70,000 कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्यासह भारतीय जनता पक्षानं महायुतीत घेतलं होतं. ते कारण जर सत्कारणी लागलं असतं तर वादच नव्हता, पण तसं काही घडलंच नाही आणि त्यामुळेच अजितदादा पवार आता राजकीयदृष्ट्या आपल्या काकांसमोरही उघडे पडलेले आहेत आणि महाराष्ट्रासमोरही. त्यांची किंमत केंद्र काय लावायची ती लावेलच. खरं तर एकनाथ शिंदेंनी आपल्या 40 आमदारांसह ठाकरेंची साथ सोडली ती याच राष्ट्रवादीच्या महाविकास आघाडीतल्या जाचाला कंटाळून, जो जाच अजितदादाच अप्रत्यक्षरित्या करत होते. जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं अजितदादांना सोबत घेण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय शिंदेंना समजला, <clears throat> त्यानंतर शिंदेंची प्रतिक्रिया काय असेल हे आपण फक्त इमॅजिन करू शकतो, कारण प्रत्यक्ष नेमकं काय घडलं असेल त्यावेळेला हे आपण इथं बसून कसं काय बरं सांगणार नाही का. तर महायुतीतला हा पहिला प्रसंग होता जिथं एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला होता आणि आपण पाहिलं की जसं अजितदादा महायुतीत आले तसा महाविकास आघाडीतल्या उबाठा सेनेचा आवाज वाढला. ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेना सोडण्याच्या कारणाचा पुन्हा पुन्हा उल्लेख करू लागले. राष्ट्रवादीची साथ सोडा म्हणत असताना तुम्हीच त्यांच्यासोबत. शिंदेंना डिवचण्यासाठी एक आयताच मुद्दा या नव्या सोयरिकेमुळे विरोधकांच्या हाती सापडला होता. या मुद्द्यावर एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याचा जोरदार प्रयत्न झाला, पण तेव्हाही एकनाथ शिंदेंनी अत्यंत संयमानं त्या प्रसंगाला तोंड दिलं. कुठेही आक्रस्ताळेपणा न करता येणारा प्रत्येक बाउन्सर त्यांनी जमेल तसा टोलवलाय. पण कालच्या शपथविधीनंतर एक नवाच मुद्दा आता चर्चेत आला.
त्यामुळे पुन्हा एकदा शिंदेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय. काय आहे ही भानगड हेच जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या या एपिसोडमधून. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रांनो नमस्कार. रविवारी आपण समस्त भारतीयांनी modi 3.0च्या शुभारंभाचा ऐतिहासिक सोहळा अनुभवला. काही गोऱ्या गोलमटोल महिलांना वशिल्यानं दिल्लीतले पास मिळाले होते. आता लोक गोऱ्या रंगापाठी किती खुळे होतात हे पुन्हा एकदा दिसलं. खुळे होतात बरं का, चुकून काहीतरी वेगळं ऐकाल तुम्ही. महाराष्ट्रातले अनेक महत्त्वाचे कार्यकर्ते या खोळ्या लोकांच्या त्या गोऱ्या रंगाच्या नादापायी सोहळ्याचा प्रवेशपास मिळू न शकल्यानं दिल्लीत असूनही त्या सोहळ्याला उपस्थित राहू शकले नाही. असा हा गोऱ्या रंगाचा महिमा आणि त्यामागे खुळावलेले खोळे लोक. असो, हे चालायचंच. मुद्द्याकडे वळूयात. आपला विषय NDA सरकारमधल्या घटक पक्षांच्या प्रतिनिधित्वाबद्दल होता. महाराष्ट्राला यावेळेस केंद्रात एक चांगलं प्रतिनिधित्व दिलं गेलं वगैरे बोललं जातं. एका बाजूला गडकरी पुन्हा त्यांच्या आवडत्या खात्यावर नेमले जातात, पण ज्या नारायण राणेंना त्यांच्या मनाविरुद्ध निवडणूक लढवायला लावली जाते या वयात ते लढतात आणि जिंकूनही येतात, पण त्यांना मंत्रिमंडळात स्थान मात्र दिलं जात नाही. दुसरीकडे एकही खासदार नसलेल्या पार्टीचे रामदास आठवले, ज्यांना राज्यसभेवर घेतलं जातं आधी, वर त्यांना मंत्रिपदही दिलं जातं. बरं, तर दरवेळेस म्हणजे मागच्या दोन्ही टर्मपासून मला कॅबिनेट मंत्रिपद द्या, मला कॅबिनेट असं मागत असतात, पण त्यांना राज्यमंत्रीच बनवलं जातं. ऐनवेळी काँग्रेस सोडून भाजपात आलेल्या पंजाबमधल्या त्या रवनीत सिंग बिट्टू यांना, ज्यांचा लुधियाना मतदारसंघात पराभव झालेला आहे, तरीही त्यांना राज्यमंत्रीपद दिलं जातं. ही सगळी उदाहरणं नजरेसमोर असताना दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातल्या सहयोगी पक्षांवर, विशेषतः शिवसेनेवर अन्याय झाला असा ओरडा सुरू झाला. त्यात त्या पक्षाचे ज्येष्ठ खासदार जे 3-3 वेळा निवडून आले, त्या श्रीरंग आप्पा बारणे यांनी शिवसेनेला एकच मंत्रिपद, तेही राज्यमंत्रीपद दिलं गेलं, यावर आपला असंतोष व्यक्त केला. NDAच्या घटक पक्षांच्या क्रमवारीत भाजपाच्या 243 जागांनंतर तेलुगू देसम 16 आणि जनता दल युनायटेड 14 या दोन महत्त्वाच्या पक्षांनंतर नंबर लागतो तो 7 जागा जिंकणाऱ्या शिवसेनेचा. तर TDP आणि JDUला 2-2 मंत्रिपदं आणि इतरांपैकी 2 जागा जिंकणाऱ्या JDSच्या कुमारस्वामींना, 1 जागा जिंकणाऱ्या त्या हमच्या जितनराम मांझींना, 4 की 5 जागा जिंकणाऱ्या लोक जनशक्ती पार्टी चिराग पासवान यांनाही मंत्री बनवलं जातं. तेव्हा साहजिकच हा विचार मनात डोकावतो की महाराष्ट्रातलं अडचणीचं वातावरण पाहता जिथं 28 जागा लढून फक्त 9 जागांवर विजय मिळवणाऱ्या भारतीय जनता पक्षाला 7 जागांची सोबत करणाऱ्या शिवसेनेची बोळवण फक्त एका राज्यमंत्रीपदावर का केली गेली? हा एकनाथ शिंदेंचा चांगुलपणा आहे की त्यांना गृहीत धरणं होतं आहे? प्रत्येक वेळी गृहीत धरलं जातं आहे. भारतीय जनता पक्षाला 1998 साली म्हणजे अटलजींच्या सरकारमध्ये ज्यावेळेला त्यांचं सरकार आलं तेव्हा 142 जागा मिळाल्या होत्या. तेव्हापासून माननीय बाळासाहेबांच्या हयातीपासून ही गोष्ट आहे. सेनेला गृहीत धरत आलाय भाजपा असंही कुणीतरी म्हटलंय. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर मागच्या 2 टर्मला परिस्थिती वेगळी होती. आताच्या एकट्या भाजपाकडे 272चा बहुमताचा आकडा नाही आहे आणि नेमकी आता मित्रपक्षांची साथ खंबीरपणे आवश्यक आहे. असं असताना मोदी शहांच्या भाजपानं शिवसेनेला असं उपेक्षित का बरं ठेवलं असेल? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना याबाबत दिल्लीतच पत्रकारांनी छेडलं होतं, तेव्हा त्यांनी शिवसेना भाजपा युती ही निस्वार्थ भावनेतून झालेली आहे, काही मागण्यासाठी नाही तर देशाच्या विकासासाठी मोदींना पाठिंबा द्यायला आम्ही आलो आहोत असं विधान केलं होतं. खरं तर असली विधानं भावनिकदृष्ट्या टाळ्या मिळवणारी किंवा जनसामान्यांच्या मनात सहानुभूती निर्माण करणारी असतात. असं असलं तरी राजनैतिक दृष्टिकोनातून हा एक प्रकारचा तह झाला, ज्या तहात तुम्ही हरताय असंच दिसतं. म्हणजे एका बाजूला प्रचंड विरोधी वातावरणात निवडणूक लढवून तुम्ही जिंकायचं, एक प्रकारचं युद्धच होतं ते. ते युद्ध जिंकायचं आणि सत्ता वाटपाच्या तहात हारायचं, तेही मित्रपक्षांसोबत, असा याचा अर्थ काढला जातोय. 2022मध्ये सत्तांतर झालं आणि कोणाच्या ध्यानीमनी नसताना अचानक अकस्मात एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून घोषित करणारी भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदी हे त्यावेळेस हुकलेलं काही आता भरून काढतायत का? एका बाजूला असाही विचार पुढे येतोय की eknath shinde हे आपल्यासोबतच्या आमदारांना घेऊन मोठी रिस्क पत्करून बाहेर पडले, पण त्याआधी त्यांनी भाजपच्या पक्षश्रेष्ठींशी 1 to 1 बसून आपल्या मुख्यमंत्रीपदाचा जो विषय आहे तो आधी मार्गी लावला होता. आता हे सारं ऐकीव आहे बरं का. दिल्लीतले काही पत्रकार या वर्जनवर ठाम असतात की शिंदेंच्या सध्याच्या सहकारी मंत्र्यांनीच ही माहिती दिलेली आहे की शिंदेंनी आधीच आपलं मुख्यमंत्रीपद फिक्स करून घेतलं होतं, मग सारं नाट्य घडलं. एक वेळ जरी आपण हा सिनॅरिओ सत्य मानला, खरा मानला, तर त्यावेळी राज्यात 105 आमदार हाताशी असलेल्या भाजपानं केवळ राज्यातलं सत्तांतर यशस्वी व्हावं म्हणून ती तात्पुरती माघार घेतली होती असंही म्हणता येईल, ज्याचा वचपा आता एका राज्यमंत्रीपदानं काढला जातोय. या शक्यता मीच मांडत असताना हे सगळं खरं असू नये असं मला आतून वाटतंय बरं का. कारण NDAचा हा सर्वात जुना सहकारी शिवसेना वारंवार मिलीजुली सरकारमध्ये पंतप्रधानांना अडचण होऊ नये यासाठी तडजोड करत आलेला आहे. 1998 ते 2004 ममता, समता, जयललिता यांच्या टोकाटोकीनं त्रस्त अटलजींचा त्रास कमी व्हावा यासाठी बाळासाहेबांनी कधीही जादा मंत्रिपदं किंवा चांगली खाती यांचा आग्रह धरला नव्हता. 2004 साली NDAचं सरकार पडलं होतं तेव्हाही लोकसभेला भाजपाच्या 13 जागा निवडून आल्या असताना समोर शिवसेनेला 12 जागा मिळाल्या होत्या महाराष्ट्रात.
एकनाथ शिंदेंनी बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचं ठरवलेलं असताना त्यांनाही यावेळेस केंद्रात मोदी सरकारची अडचण लक्षात येत असेल आणि म्हणून त्यांनीही मित्रपक्षाबाबत बाळासाहेबांसारखंच उदारमतवादी धोरण अवलंबायचं ठरवलं असेल असं आपण धरून चालूया. पण दरवेळेस दिल्लीसमोर तडजोडीला तयार असणं यामुळे आपण गृहीत धरले जातो हे मात्र शिंदेंनी विसरू नये म्हणून त्यांच्या काही सहकाऱ्यांची काल दिवसभर आदळआपट सुरू होती, तर काहींनी फायर फायटिंगचं काम सुरू केलं होतं. हे दोन्ही मतप्रवाह आपापल्या जागी योग्य होते असं मला वाटतंय. महाराष्ट्रात लोकसभेचे ट्रेंड पाहता विधानसभेच्या जवळपास 150 मतदारसंघात महाविकास आघाडी मजबूत स्थितीत आहे असं आहे आकडे सांगतात. त्यात लोकसभेला मोदींचा चेहरा होता आणि मागच्या 10 वर्षातली त्यांची विकास कामं होती मतं मागायला. पण विधानसभेत भाजपा आणि शिवसेनेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात केलेल्या कामांच्या जोरावरच मतं मागायचे. त्यात मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, निव्वळ फडणवीस विरोध म्हणून एका स्वयंघोषित नेत्यानं जो प्रायोजित कार्यक्रम सुरू केला आहे त्याचा फटका लोकसभेलाही बसला आहे. विधानसभेला त्याचे प्रायोजक अजून जोरात हवा भरतील. अनेक सरकारी आस्थापनांमधल्या कर्मचाऱ्यांच्या असंतोषावर अद्याप फुंकर घातली गेलेली नाही आहे आणि त्यामुळं त्यांनीही उघडपणे पत्रकं काढून या निवडणुकांवर बहिष्कार घातला होता किंवा युतीला मतदान करायचं नाही असा फतवा, म्हणजे हे सरकार जे आहे त्या सरकारमधल्या पक्षांना मतदान करायचं नाही असा फतवा काढला होता. फतवे फक्त मुसलमान काढतात असं नाही. अगदी ताजं उदाहरण, ST कर्मचाऱ्यांच्या काही संघटनांनी देखील असाच निर्णय घेतलेला आहे. तशी पत्रकं बाहेर फिरत आहेत. याविषयी सरकारमधले संबंधित लोक, मंत्री किंवा नेते यावर काय काम करतायत, काय काम करत होते हे किमान मला तरी माहीत नाही आहे. आंदोलनाच्या पवित्र्यात असलेल्या त्या कर्मचाऱ्यांनाही माहीत नाही आहे. तेव्हा 18-18 तास काम करूनही शिंदेंना त्यांच्या कष्टाचं फळ ना मतपेटीतून समाधानकारकरित्या मिळालं आहे ना मित्रपक्षाकडून झालेल्या सत्ता वाटपातून. तेव्हा विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत अजितदादा महायुतीत असतील का हा प्रश्न कोणी मला विचारला तर माझं उत्तर नाही असंच असेल. ते असून नसल्यासारखेच आहेत. तेव्हा त्यांची NDAतून जितक्या लवकर एक्झिट होईल तेवढी विधानसभेला लढत सोपी होणार आहे हे लिहून ठेवा. पण जी खरी युती आहे शिवसेना भाजपा युती, आदरणीय प्रमोद महाजन यांच्या सुपीक डोक्यातून स्फुरलेली, लालकृष्ण अडवाणी आणि अटलजींनी जोपासलेली, माननीय बाळासाहेबांनी वाढवलेली. होय, मी जाणीवपूर्वक हे विधान करतोय, बाळासाहेबांनी वाढवलेली. कारण महाराष्ट्रातला मराठी माणूस हिंदुत्वाच्या बंधनात बांधला गेला तो बाळासाहेबांमुळे. घराघरांवर गर्व से कहो हम हिंदू व्हायच्या ज्या पट्ट्या लागल्या, स्टिकर्स लागले त्या बाळासाहेबांमुळे. ती घोषणा ओरिजिनली कोणाची का असेना, पण लोकप्रिय झाली ती साहेबांमुळे. त्यामुळे शिवसेना प्रमुखांच्या स्वप्नातली युती यापुढेही तुटू नये अशीच भावना समस्त मराठी माणसाची होती, आहे आणि यापुढेही ती तशीच राहील. पण काही आगलाव्यांनी मंत्रिपदं किंवा सत्ता वाटप या कारणांचा बाऊ करून आग लावण्याचे धंदे करू नये म्हणजे मिळवलं. मित्र हो, हा विषय तसा खूप गहन आहे आणि त्यावर बोलायला गेलं तर लांबण लागेल, पण आपल्याला वेळेचं बंधन आहे, त्यामुळे मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूस, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.